राज्याचे उपमुख्यमंत्री जळगाव जिल्ह्यामध्ये आले आणि त्यांनी जाहीर केलं की आम्ही साडेचार हजार कोटी रुपयाची तरतूद या संदर्भात केलेली आहे, परंतु सद्यस्थितीमध्ये आचारसंहिता असल्यामुळे आम्ही त्याचं वाटप करू शकत नाही. स्थानिक आमदारांनी सुद्धा.
आज पाचोऱ्याला प्रांत कार्यालयाच्या समोर, तहसील कार्यालयाच्या समोर आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्वांनी शेतकरी बांधवांसाठी शेतकरी आंदोलन आम्ही एक दिवसीय आंदोलन, धरणे आंदोलन इथे चालू केलेलं आहे सकाळपासून. या आंदोलनाचा विषय आहे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, कापूस असेल, सोयाबीन असेल, या पिकांना भाव मिळत नाही. आणि आताच लोकसभा निवडणुकीमध्ये आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पाचोऱ्याला आणि भुसावळला जी काही घोषणा केली की भावांतर योजना जी ती त्यांनी डिक्लेअर केलेली आहे, त्याचे आज एक महिना होऊन उलटून गेला तरी सुद्धा त्याचे निकष आजपर्यंत आपल्यापर्यंत कळालेले नाहीत आणि फक्त आचारसंहिता आहे या नावाने ढकलगाडी चाललेली आहे. हे किती दिवस चालणार आहे? शेतकरी राजा अगदी परेशान झालेला आहे. आज पेरण्या झालेल्या आहेत. पेरण्या व्हायच्या अगोदर खरं तर एम एस पी डिक्लेअर झालेली पाहिजे, तरच तो शेतकरी विचार करू शकतो की मी कुठलं पीक लावायला पाहिजे, कुठल्या पिकाला काय भाव मिळणार आहे आणि मी कोणतं पीक लावलं पाहिजे याचा निर्णय त्या शेतकऱ्याला घेता येतो. परंतु एम एस पी डिक्लेअर करत नाही, अंदाजे तो शेतकरी त्याच्या पद्धतीने पेरणी करतो आणि शेवटी त्याच्या हातात काहीच येत नाही, कारण की त्यात कोणत्याही मालाला भाव मिळत नाही. आणि ही जी काही योजना घाईघाईमध्ये त्यांनी डिक्लेअर केली ती सुद्धा आतापर्यंत शेतकऱ्याच्या हातात काहीही मिळालेलं नाही. शेतकऱ्याला मालाला भाव मिळत नाही म्हणून तो जोडधंदा करत असतो, दुधाचा व्यवसाय करतो, त्या दुधाच्या व्यवसायामध्ये सुद्धा त्या दुधाला भाव मिळत नाही. पाच रुपयाचा फरक पर लिटरच्या मागे देऊ म्हणून सांगितलं, परंतु त्याच्यात सुद्धा काहीही आतापर्यंत काहीही त्यांनी.
तर ज्यावेळेस मुख्यमंत्री सुरुवातीला जळगावमध्ये आले, शंभर कोटी केळी प्रकल्पासाठी केळी महामंडळ स्थापन करतो म्हणून शंभर कोटी रुपये मंजूर केले, एक रुपयाही केळी महामंडळाला मिळाला नाही. आणि अशा एकने अनेक घोषणा आहे सरकारच्या की त्या फक्त आहे. आज तुम्ही जर मुख्यमंत्री शिंदे साहेबांना सांगितलं की नर्मदा नदीला खूप पाणी आहे, आमच्याकडे दुष्काळ आहे, नर्मदा नदी एम पी मधून जाते, ती जर आमच्याकडून आणा, तर ते सांगतील लगेच घ्या दोनशे कोटी तुम्हाला मंजूर. अशी परिस्थिती शिंदे साहेबांची ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आता प्रत्येकाने जागृत होण्याची गरज आहे.
मित्रांनो, आज महाविकास आघाडी तर्फे एक दिवसीय धरणे आंदोलन शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी इथे पाचोरा तहसील आवारात सुरू करण्यात आलेलं आहे. आणि आमच्या प्रमुख मागण्या हेच आहेत की शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. न्याय म्हणजे काय की शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे. त्यांची जी गॅरंटी आहे किमतीची, ती शेतकरी दिवस रात्र मेहनत करतो आणि पीक पिकवतो आणि त्याच्यानंतर त्याच्या पदरात काहीच पडत नाही, अशी परिस्थिती या सत्ताधाऱ्यांनी करून टाकलेली आहे. नुकताच आपण लोकसभेच्या निवडणुकातून समोरून जाऊन आलेलो आहोत आणि कांदा पिकणाऱ्या शेतकऱ्यांचा प्रश्न असेल आणि त्या भागात त्यांना फक्त यामुळेच फटका बसला आणि महाराष्ट्रात शेतकऱ्यांनी आणि शेतमजुरांनी जी निवडणूक हातात घेतली त्याचा फटका महायुतीला पडला आणि देशभरात भाजप सरकारचे जे सीट किंवा संख्या कमी झाली त्याचा मुख्य कारण एकच आहे आणि ते आहे शेतकरी. हरियाणा आणि पंजाबच्या शेतकऱ्यांनी दोन अडीच वर्ष आंदोलन केली, हजारो शेतकरी तिथे शहीद झाले, तरीही या सरकारला, एक गेंदे गेंद्याच्या कातड्याच्या सरकारला फरक पडला नाही. त्याचं कारण एकच आहे की त्यांना शेतकऱ्यांशी काहीच घेणं देणं नाही, फक्त त्यांना मोठमोठे भांडवलदार अदानी आणि अंबानी सारखे जे मोठमोठे कंपन्या आहेत त्यांना पोचायचं आहे. जो जगाला पोचतो, जो जगाचा कणा आहे, भारताच्या आर्थिक व्यवस्थेचा कणा आहे शेतकरी, त्याची त्यांना किंमत नाही, पण जे भांडवलदार आहेत त्यांची त्यांना किंमत आहे, कारण की भांडवलदार त्यांना निवडणूक लढवण्यासाठी त्यांचे बॉन्ड्स घेतात, त्यांना पैशांनी मदत करतात. मित्रांनो, शेतकऱ्यांनी जी निवडणूक हातात घेतली त्याच्या मुख्य कारण एकच आहे की त्याच्या घरी पडलेलं पीक जे आहे ते विकायला तिथे काही किंमत मिळत नाही आहे.